ये नहीं चाहिए.
500 शिवाय पावती होत नाही दादा. 500 शिवाय बघा.
या ठिकाणी मागील 4-5 दिवसापासून आपण मास्क कारवाई करीत आहोत, कारण नागरिक जे आहेत ते बऱ्याचदा त्याच्यामध्ये मास्क न वापरताच रस्त्यावरती येत आहेत. अशांवरती 500 रुपये दंडाची कारवाई करण्यात येत आहे आणि ज्यांच्याकडे मास्क नाही त्यांना आपण मास्कसुद्धा देत आहोत. त्याचबरोबर ज्यांच्या या कोरोना प्रसारासाठी सर्वांनी मास्क वापरले पाहिजेत. जर आपण मास्क वापरले नाही तर आणखीन आपल्याला तिसऱ्या लाटेला सामोरं जावं लागेल. तिसरी लाट थोपवायची असेल तर आपण सर्वांनी मास्क वापरून जे कोरोनाचे प्रोटोकॉल आहेत ते पाळले पाहिजेत.